सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता मुकादमाच्या नावाशिवाय स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आणि एकाच महिन्यात 1 लाख रुपये तोंडावर फेकण्याचे वचन देऊन बाहेर पडलेल्या रमा अक्षय समोर भयानक अडचणी येऊन आता माऊली हा देवदूतासारखे रमा अक्षयच्या पाठीमागे उभे राहून माऊलीची चालवायला घेतलेल्या गाडीचा रमाचा दिवसाचा गल्ला 25,000 रुपये होत अक्षयने एकाच महिन्यात 1 लाख रुपये शशिकांत अय्याजीच्या तोंडावर मारून अक्षयने स्वतःच्या पायावर उभे राहून साम्राज्य तयार करताच शशिकांत आईजीच्या पायाखालची जमीन सरकून एका सेकंदात आता अक्षयने शशिकांत आजीचे पंख छाटलेले आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता रमा आणि अक्षय बाहेर पडलेले असतात. तर रमा आणि अक्षयला आता मालकाचे त्या रूमचे 15,000 रुपये भाडे द्यायचे असते. तेव्हा आता त्यासाठी रमा ही म्हातारीच्या वेशात मुकादमांच्या घरी काम करण्यासाठी गेलेली असते. पण अक्षयला ते समजताच लगेच म्हाताऱ्याचा वेश घेऊन अक्षय हा मुकादमाच्या घरी येतो आणि आईआजीच्या श्रीमंतीचा घमंडी माज उतरत रमाला तेथून घेऊन जातो. अक्षयने सांगितलेले असते की तुमच्या श्रीमंतीचा माज तुमच्याकडेच ठेवा. आणि अक्षय रमाला म्हणतो की रमा, अशा श्रीमंत लोकांच्या घरी काय कशाला यायचं, यांच्यापेक्षा माणुसकीची गरिबी बरी, असे म्हणत आता अक्षय हा रमाचा हात धरून तेथून निघून गेलेला असतो. पण आता इकडे रमा आणि अक्षय समोर रूमचे भाडे भरायचे कसे याचा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि त्याच वेळेस आता मालक हा रमा अक्षयच्या तोंडासमोर येऊन उभा ठाकलेला असतो. मालक म्हणतो की मी बरोबर 5 मिनिटे अगोदर आलो, तेव्हा आता तुम्ही भाडे द्या, नाहीतर येथून चालते व्हा. तेव्हा रमा आणि अक्षय गोट्या भाऊकडे अजून काही दिवसांची मुदत मागतात, पण गोट्या भाऊ काही ऐकण्यासाठी तयार नसतो. तेव्हा आता लगेचच रमा आणि अक्षय हात जोडतात, पण गोट्या भाऊ म्हणतात की अशाच रिकाम्या हाताने तुमच्याकडे पैसे नाहीत तर माझे रूम सोडा. तर त्याच वेळेस माऊली हा देवदूत बनून तिथे येतो आणि गोट्या भाऊचे 15,000 रुपये एकाच सेकंदात माऊलीने दिलेले असते. तेव्हा आता गोट्या भाऊ निघून जातो. तर अक्षय आता माऊलीला म्हणतात की तुम्ही आमच्यावरती एवढे उपकार का केले? तर लगेच माऊली म्हणतात की हे उपकार कसले आहो, तुमच्यामुळे माझे धंदा भरभराटीस आला आणि मी गरिबीचा खूप श्रीमंत झालो. माऊली म्हणतो की मी हे 15,000 रुपये तुम्हाला फुकट देत नाहीये, माझी कोथरूडमध्ये एक गाडी तशीच आहे, ती गाडी तुम्ही चालवायला घ्या. तेव्हा आणि रमा अक्षयला मोठा आनंद झालेला असतो आणि माऊली म्हणतात की तुम्ही ती गाडी चालवून तुम्ही पैसे कमवा आणि मग तुमच्याकडे पैसे आल्यानंतर तुम्ही माझे पैसे द्या. तेव्हा आता माणुसकीच्या नात्याने मोठा हात पुढे करून आता लगेच माऊलीने रमा आणि अक्षयला मोठी मदत केलेली असते आणि आपला चालवण्यासाठी कोथरूडचे गाडीसुद्धा दिलेली असते.
रमा म्हणते की माऊली, आमच्याकडे पण गाडी चालवण्यासाठी काहीतरी भांडवल पाहिजे. वडापाव भजी तयार करण्यासाठी, पदार्थ आणण्यासाठी आणि अजूनही काही सामान घेण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत. तेव्हा माऊली लगेचच 10,000 रुपये रमाला देतात आणि म्हणतात की ताई, हे 10,000 रुपये ठेव, याच्यातून तुला लागणाऱ्या सर्व वस्तू आणि सामान विकत घे आणि गाडी सुरू कर. मला माहिती आहे की तुझ्या हातची चव तर तुझ्या हाताला साक्षात अन्नपूर्णाची चव आहे आणि नक्कीच तू या धंद्यामध्ये खूप मोठी होशील. हे ऐकून आता रमा आणि अक्षय खूप आनंदी झालेले असते. तेव्हा आता माऊली त्यांचा निरोप घेऊन निघून जातात. तर आता रमा आणि अक्षयने माऊलीची गाडी चालवायला घेतलेली असते. रमाने आणि अक्षयने आता भजीपाव आणि वडापाव विकण्यासाठी त्यासाठीचे सर्व सामान आणलेले असते आणि लगेच रमा आणि अक्षय आता कामाला लागलेले असतात. तर आता हळूहळू रमाच्या हातच्या चवीने आसपासचे आणि आजूबाजूचे सर्व लोक आता रमा आणि अक्षयच्या गाडी समोर घोळका करून आता वडापाव आणि भजी खाण्यासाठी येत असतात आणि आता लोकांची हळूहळू गर्दीही वाढू लागलेली असते. इकडे प्रेमाने रमा आणि अक्षय एकमेकांच्या साथीने आनंदात भजीपाव विकत असतात. तर हळूहळू आता रमा आणि अक्षयचा धंदा वाढीला लागलेला असतो. आता हळूहळू लोकांना रमाच्या हातची चवसुद्धा आता माहिती पडायला लागलेली असते आणि जो माणूस आता रमा आणि अक्षयच्या हातचा वडापाव आणि भजीपाव खाऊन जात असतो तो पुन्हा रमा आणि अक्षयकडे येत असतो आणि हळूहळू आता रमा आणि अक्षयच्या गाडीसमोर आता रांगाच्या रांगा लागत असतात आणि रमा अक्षयचा धंदा आता खूप वाढलेला असतो. आता थोड्याच दिवसात रमाचा दिवसाचा गल्ला 25,000 रुपये होत असतो आणि रमा आणि अक्षय मुकादमांच्या नावाशिवाय आता स्वतःच्या पायावर उभे उभे राहिलेले असतात. आणि आता थोड्याच दिवसात रमा आणि अक्षय माऊलीकडे येतात आणि माऊलीचे 25,000 रुपये एका क्षणात लगेच देऊन टाकतात आणि माऊलीला मोठा आनंद झालेला असतो आणि आज खऱ्या अर्थाने अक्षय स्वतःच्या पायावरती उभा राहिलेला असतो. आज आपल्याला देवदूतासारखी मदत करून आपल्याला स्वतःच्या पायावरती उभे केले याचा आता अक्षयला मोठा अभिमान वाटलेला असतो. आणि आता हळूहळू रमा आणि अक्षय गाडीवरील वाढती गर्दी बघून आता विचार करतात की आता आपल्याला मोठं हॉटेल टाकावयास पाहिजे. तर आता इकडे अक्षय म्हणतो की रमा, मला पहिलं मी बोललेलं आणि दिलेलं त्या शशिकांत मुकादमाचं वचन मला पूर्ण करायचं आहे आणि त्याच्या तोंडावर 1 लाख रुपये फेकून द्यायचे आहेत. आणि लगेचच महिन्या होण्याच्या आतच आता अक्षय हा मुकादमांच्या घरी आलेला असतो. तेव्हा अक्षय येताच आई आजीला खूप आनंद होतो.
तर आता हॉलमध्ये सर्वजण जमलेले असताना अक्षय लगेचच त्याच्या खिशातील 1 लाख रुपये काढून शशिकांतच्या तोंडासमोर धरतो आणि म्हणतो की शशिकांत मुकादम, पूर्ण 1 लाख रुपये आहे आणि मोजून घे. आणि अजून तुला मी सांगतो की मुकादमांच्या नावाशिवाय स्वतःच्या पायावरती उभे राहून मी हे 1 लाख रुपये कमवले. ते ऐकून आता आई, आजी आणि शशिकांतला मोठा धक्का बसतो. तर आता जान्हवीला मोठा आनंद झालेला असतो. तर लगेचच अक्षय म्हणतो की आता मला मुकादमाच्या नावाची गरज नाही आणि लगेचच शशिकांत, आईआजी म्हणतात की अरे अक्षय, तू काय करतोयस आणि कोणते काम करतोयस आणि हे 1 लाख रुपये ते तू कसे कमवलेस? तेव्हा अक्षय म्हणतो की ते 1 लाख रुपये मी दोन नंबरने नाही तर स्वतःच्या कष्टाने कमवले शशिकांत मुकादम. तेव्हा शशिकांत मुकादमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच अक्षय तेथून जाऊ लागतो. तर आई आजी म्हणते की अक्षय, अरे आता तू 1 लाख रुपये कमवलेस ना बाबा, तेव्हा आता कशाला तू जातोस? तेव्हा अक्षय म्हणतो की नाही आजी, 1 लाख रुपये तर मी कमवलेच, पण स्वतःच्या पायावरती उभे राहून मी सुद्धा मुकादमाच्या नावाशिवाय मोठा बिझनेसमन होऊन दाखवील आणि तरच मी तुझे तोंड बघेन, असे म्हणत अक्षय आता लगेचच तेथून निघून जातो. तेव्हा आई आजी शशिकांतच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आणि आता अक्षयने रमाच्या साथीने स्वतःच्या पायावर उभे राहून रमाच्या हातच्या चवीने साक्षात रमाचा हात अन्नपूर्णा असल्याचे लोकांना समजवून आता रमा आणि अक्षय मोठे बिझनेसमन होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता मोठे हॉटेल टाकून आता अक्षय त्या हॉटेलची कशी कंपनी करतो आणि स्वतःच्या पायावर कसे उभे राहतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.